नमस्कार, मी लक्ष्मीकांत देसले, उपसंपादक, Train Live News. आपल्यासमोर आहेत गुढे वडजी गटातील युवा नेतृत्व व वडजी गावाचे भूमिपुत्र प्रदीप भिकनराव पाटील. नुकताच पंचायत समिती सभापतीचं आरक्षण जाहीर झालं, त्यात गुढे वडजी गटातून पंचायत समितीसाठी आपण प्रबळ दावेदार ठरत आहात. मला सांगा भाऊ, आपण ह्या येणाऱ्या निवडणुकीकडे कसे पाहता व आपण ह्या निवडणुकीसाठी सज्ज आहात का?
मी या निवडणुकीसाठी 100% सज्ज आहे व मला पक्षाने जबाबदारी दिली तर मी 100% पार पाडेल व पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढणार आहे. तसेच आमचे नेते माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व जिल्ह्याचे नेते गिरीशजी महाजन साहेब, तसेच चाळीसगावचे आमचे आमदार मंगेशजी चव्हाण साहेब व पाचोरा भडगावचे आमचे नेते अमोलभाऊ शिंदे, उल्हासदादा पाटील व माजी आमदार Bhadgaon पाचोऱ्याचे दिलीपभाऊ वाघ, आमच्या ताईसो व वैशालीताई सूर्यवंशी, प्रताप हरी पाटील यांच्या चौघांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढली जाणार आहे. या चौघा नेत्यांनी मला सांगितले निवडणूक लढा, मी 100% पूर्ण ताकदीने निवडणूक लढणार आहे व आम्ही 100% यावेळेस पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा 100% रोवणार आहोत, यात तीळ मात्र शंका नाही.
भाऊ, आपण या निवडणुकीसाठी सज्ज आहात, पण नेमकं आपलं या विजन काय आहे पंचायत समितीसाठी?
आत्ताच आमच्या देवाभाऊंनी व गिरीशभाऊ महाजन साहेबांनी एका दिवसात Bhadgaon तालुक्याला दुष्काळग्रस्ताच्या GRमध्ये आणून सोडलेला आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न 100% मार्गी लावलेला आहे व येणाऱ्या काळातही आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावू. तसेच युवकांचे प्रश्न असतील किंवा कुठल्या समाजाचा विषय असेल, आम्ही 100% आमचा प्रयत्न असा राहील, कारण राज्याचे मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत. आम्ही 100% प्रश्न जास्तीत जास्त मार्गी लावण्याचं काम आम्ही करू.
हो, आपल्या तरी बोलण्यावर वाटते की आपण या निवडणुकीसाठी सज्ज आहात आणि आपण ही निवडणूक ताकदीनेच लढणार. आपल्याला आमच्या या Train Live News परिवारामार्फत पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आमच्या या Train Live News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.